नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, त्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलमधील गुगल किंवा क्रोम ब्राउझर जो असेल, जे जे तुम्ही वापरत असाल ते दोन्ही पण अपडेट असणं आवश्यक आहे. समजा आता तुम्ही क्रोम ब्राउझर वापरत असाल तर ते क्रोम ब्राउझर अपडेट करून घ्यायचं. त्यानंतर आता आपण ते 3D animal कसं दिसेल ते पाहूया. तर हे ओपन करायचं. ओपन केल्यानंतर इथं आपल्याला समजा आता आपल्याला टायगर, वाघ जर आपल्याला 3Dमध्ये दाखवायचं असेल तर काय करायचं? काहीच नाही, तर सरळ सरळ फक्त आपण टायगर असं टाईप करायचं. बघा, इथं आपण टायगर असं टाईप करायचं, एक TIG असं टायगर आपण URL type केलं. आता याला सर्च करायचं, असं टायगरवर क्लिक करायचं. सर्च केल्यानंतर इथं येते सर्वप्रथम त्याचे टायगरचे पिक्चर येतात. बघा, हे अशा प्रकारे. आता याच्या थोडंसं कसं वर जायचं आणि इथं आता बघा, इथं काय काय ते इथं येते 3D animal it's असे काही ऑप्शन आले. तर आपण इथं सरसरी 3D meter life size Bengal tiger up close या 3D ॲनिमलवर क्लिक करायचं. बघा, 3D animal असे टॅब येते. या 3D animal टॅबवर आपण असे सरळ सरळ क्लिक करायचं. बघा, क्लिक केल्यानंतर इथं वाघा चित्र आलं. आता काय करायचं तर व्ह्यू इन your space. आता आपल्याला जिथं हा वाघ हवा असेल एकदम 3D स्वरूपात, तर त्यासाठी आपण काय करायचं, व्ह्यू इन your स्पेसवर असं इथं आपण क्लिक करून घ्यायचं. बघा, क्लिक केल्यानंतर आता आपल्याला हा जो वाघ आहे, हा वाघ आपल्याला कुठं हवा आहे, तर आपण बघा आता आलेला आहे. आता याला आपण असं बोटाने असं ड्रॅग करून याला लहान करू शकतो, मोठा करू शकतो, याला असं फिरून आपण बोटाने याला हे सुद्धा करू शकतो. तर बघा, आता समजा आपल्याला हा वाघ आपल्याला समजा मला आता वाघ आता इथं या या टेबलवरती हवा आहे, तर मी याला असं इथंही नेतो आणि याला अजून थोडंसं लहान करून घेतो, लहान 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 करतो. बघा, बोटाने आपण याला लहानसुद्धा करू शकतो अशा प्रकारे. आता असा आलेला आहे. आता इथं आता आता याला आपल्याला असं ठेवायचं आहे, तर सरळ सरळ आपण काय करायचं, सरळ सरळ या कॅमेऱ्याच्या बटनवर असं इथं क्लिक करून घ्यायचं आणि क्लिक केल्यानंतर हा इथं आपल्या गॅलरीत हा फोटो येऊन जाते. बघा, आता क्लिक केला, आता आता हा फोटो माझ्या मोबाईलमध्ये आलेला आहे. तर बघा, आता हा फोटो आपला इथं कसा दिसते गॅलरीमध्ये आल्यानंतर. तर बघा, आता अशा प्रकारे हा टायगर आलेला आहे इथं टेबलवर. बघा, आता असं वाटतं की हा ओरिजिनल जिवंत टायगर आहे आपल्याला दिसते, पण हा 3D स्वरूपात आहे. हा आपण कुठे ठेवलेला नाही, हा 3D स्वरूपात आलेला आहे. तर बघा, याला झूम करून पाहिलं तर असं वाटतं की आपण इथं ओरिजिनल हा ठेवलेला आहे. तर असं छान प्रकारे तुम्हीसुद्धा हा 3D animal कुठं पण आपल्या जवळ आणू शकता, कुठेही ठेवू शकता, जिथं वाटेल तिथं आपण याला आणू शकतो. तर त्यासाठी आपल्याला दिलेली कृती करायची आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.